नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अ, आपला या मैदानामध्ये काटाकीर अशा लढत बघायला भेटल्या. मित्रांनो, आज अ, सेमी दोनमध्ये भावाभावांची लढत झाली. घोटचा सर्जा आणि bakasur विरुद्ध मित्रांनो अ, बिंजोडचा बादशाह मथुर आणि राजा. निकाल रेषेवरती मित्रांनो काटाकीर लढत झाली. आणि मित्रांनो, आपण जर अ, बघायला गेलो तर अ, या लढतीमध्ये मित्रांनो निकाल अ, निकाल घेतला तो बिंजोडचा बादशाह मथुर आणि राजाने. मित्रांनो, bakasur आणि घोटचा सर्जा मित्रांनो थोडा बॅडलक होता, परंतु मित्रांनो ते सुद्धा जबरदस्त आणि टॉप पळाले. अ, मित्रांनो, उद्या जर bakasur आदतला आला तर नक्कीच कमबॅक करेल. अ, भावाभावांमध्येच मित्रांनो लढत झाली. तर मित्रांनो, फायनलला बिंजोडचे दोन्ही बादशाह आहेत, भुंगासुद्धा आहे आणि मथुरसुद्धा आहे. तर मथुर पाळणार आहे तास क्रमांक नऊवरती, तर भुंगा पाळणार आहे तास क्रमांक सातवरती, तसेच द्वारलीचा हरण्या पाळणार आहे तास क्रमांक पाचवरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.